आरटीई अंतर्गत खाजगी शाळेंमधील 25% राखीव जागांसाठी प्रवेश प्रक्रिया जुन्याच पद्धतीने राबवली जात असल्याने जिल्ह्यातील पालकांनी प्रतिसाद दिला असून 8 दिवसांमध्ये तब्बल ९,२७८ अर्ज शिक्षण विभागाला प्राप्त झाले आहेत. जुन्याच प्रक्रियेनुसार 17 मे रोजी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झाली आणि त्यानुसार जिल्ह्यातील 573 शाळांमध्ये 4441 जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या. अर्ज सुरू होताच पालकांकडून मोठ्या प्रमाणात अर्ज करण्यात आले आहेत. 24 मे पर्यंत तब्बल ९,२७८ जणांनी अर्ज केले आहेत. यंदा अर्जाची प्रक्रिया उशिरा सुरू झाल्याने प्रवेश फेरीला सुद्धा उशीर होण्याची शक्यता आहे. मात्र यामुळे अनेक पालकांमध्ये धाकधूक आहे. तर आरटीई अंतर्गत केवळ शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि अनुदानित शाळांमध्ये प्रवेश देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यामुळे यंदा आरटीई अंतर्गत नामांकित शाळेत मोफत प्रवेश मिळणार नाही असे समजून अनेक पालकांनी पैशांची तरतूद करून अनेक खाजगी शाळात पाल्यांचे प्रवेश घेतले आणि त्यानंतर शाळेचे शुल्क देखील भरले आहे. त्यामुळे आता पूर्वीप्रमाणे प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्याने अनेक पालकांची पंचायत झाली आहे.